Audio Jungle.
तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अनुराधा सोमेश्वर जगदाळे, राहणार लोणार गल्ली, सर्जेपुरा, अहिल्यानगर या महिला शिक्रापूर या ठिकाणी येऊन खाजगी प्रवासी वाहन मारुती सुझुकी इर्टिगा गाडीनं अहिल्यानगर या ठिकाणी येत होत्या. या गाडीचा चालक शिक्रापूर या ठिकाणाहून प्रवासी भरून अहिल्यानगर इथे येत असताना प्रवाशांना नियोजित जागी पोहोचतं केलं. या ठिकाणी महिला अनुराधा जगदाळे यांनी दुपारी एकच्या दरम्यान पुणे बसस्थानकासमोर स्वस्तिक चौक, अहिल्यानगर या ठिकाणी उतरायचं होतं. शेवटी त्या महिला एकट्याच गाडीत होत्या. त्याचा फायदा घेऊन गाडी चालकांना त्यांची गाडी स्वस्तिक चौकामध्ये थांबवून महिला अनुराधा जगदाळे यांच्या गळ्यातील सोन्याचे मिनी गंठण बळजबरीनं ओढून घेतलं. त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्याचबरोबर त्यांच्या गाडीतील पर्स, त्यातील सॅमसंग मोबाईल फोन आणि रोख रक्कम अडीच हजारासह त्यांना परत न करता गाडीतून त्यांना धक्का मारून खाली ढकलून दिलं आणि गाडी चांदणी चौक या अहिल्यानगर या ठिकाणी भरधाव दिशेनं वेगात निघून गेला. या घटनेमुळे महिला घाबरून गेली. त्याचा थेट तक्रार करण्यासाठी कोतवाली पोलीस स्टेशन गाठलं. गुन्ह्याची प्राथमिक माहिती घेऊन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हा शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना या ठिकाणी रवाना केलं असून घटना ठिकाणच्या C C T V footage तांत्रिक विश्लेषणातून मारुती सुझुकी इर्टिगा गाडीचा क्रमांक एम एच अठ्ठावीस बी डब्ल्यू शहाण्णव बत्तीस ही माहिती प्राप्त करून घेऊन गोपनीय बातमीदारामार्फत सतर्क केलं. ही इर्टिगा गाडी भरधाव वेगानं छत्रपती संभाजीनगर या दिशेनं गेल्याची माहिती मिळाली. यावरून गुन्हा शोध पथकाचे अधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या रोडवर पोलीस स्टेशन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती देऊन स्वतः पोलीस पथकासह रवाना झाले. गुन्ह्यातील इर्टिगा गाडी पांढरी पूल पास करीत असताना घाटातच पोलीस पथकानं पाठलाग करून ही गाडी थांबवून चालकाला पोलिसांची ओळख सांगून त्याचं नाव पत्ता विचारलं असता त्यानं त्याचं नाव नितीन अशोक गोसावी, राहणार चिखले, जिल्हा बुलढाणा असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता गाडीतील पाठीमागील सीटवर तक्रारदार महिलेची पर्स, यातील मोबाईल रोख रकमेसह आढळून आला. त्याबाबत चालक नितीन अशोक गोसावी यांना विचारणा केली असता त्यानं सम असमाधानकारक उत्तरं दिले. त्यावरून त्याला त्याच्या ताब्यातील गाडीसह ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर या ठिकाणी आणण्यात आलं. दरम्यान तक्रारदार महिला अनुराधा जगदाळे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे एकसष्ट दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार, तीनशे एक्कावन्न तीन याप्रमाणे अठरा आणि चोवीसावा गुन्हा नोंदवण्यात आलेला असून इर्टिगा गाडी चालकास पाहताच तक्रारदार महिलेनं त्याला ओळखून त्यानं मला याच गाडीतून माझ्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र बळजबरीनं ओढून घेऊन त्याचबरोबर माझी पर्स, त्यातील मोबाईल आणि पैशासह गाडीतून परत न करता निघून गेला असं सांगितलं. गुन्ह्याचा तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख यांनी पंचांसमक्ष नमूद करून इसमाची झडती घेऊन त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील केलेला माल एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे दीड तोळा वजनाचे सोन्याचे मिनी गंठन, दहा हजार रुपये किमतीचा सॅमसंग मोबाईल, अडीच हजार रुपये रोख रक्कम यासह आरोपीला गुन्ह्यामध्ये वापरलेली अकरा लाखाची किमतीची इर्टिका गाडी एम एच अठ्ठावीस बी डब्ल्यू शहाण्णव बत्तीस यांसह एकूण बारा लाख बावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Audio Jungle.